विठोबा रखुमाई झाली की अनेकांना वाटतं आता समारोपाच्या दिशेने वाटचाल आहे, पण असं काही समजू नका. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि सकाळ समूहातर्फे मी एक आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती करणार आहे की कीर्तनाचा समारोप झाल्यानंतर सुद्धा अनेक जण पटकन जायची घाई करतात, तर त्यानंतर होणारे जे सत्कार आहेत किंवा काही कार्यक्रम आहेत एक 10-15 मिनिटंच लागतात, फार नाही. त्यामुळे सगळ्यांनी बसा कृपया. मी आधीच सांगून ठेवते, परत राहायला नको ओघामध्ये म्हणून. विठ्ठल विठ्ठल. वारीच्या वाटेवर सगळा महाराष्ट्र निघालाय. सकाळ समूहाने आयोजित केलेली ही कीर्तनमाला, हा कीर्तन महोत्सव ज्यांना वारीला जाता आलं नाही त्यांच्याकरता आहे, बरोबर आहे ना? आपल्याला वारीला नाही जाता आलं, ठीक आहे ना? पुंडलिकाने परमात्म्याला बोलावलं, वीट फेकली, उभं राहायला सांगितलं, सामर्थ्य होतं, आईवडिलांची सेवा करत होता. भगवंताला काय आवडतं? आपल्या घरामध्ये सुद्धा 2 सोन्याचे खांब आहेत प्रत्येकाच्या घरात. मातृदेवो भव, पितृदेवो भव यांचा आदर करावा, गौरव केला महाराष्ट्राच्या संस्कृतीने, भारताच्या संस्कृतीने, परंपरेने. तिथे विठ्ठल आणि विठ्ठल परमात्मा आणि आई रुक्मिणी आहेच आहे ना हो, त्यांच्या रूपाने. गेल्यानंतर हळहळ व्यक्त करत बसण्यापेक्षा आहे तोपर्यंत त्यांना वेळ देऊया. कर्मे ईशु भजावा ही भारतीय संस्कृती आहे. बरं, भगवंत जात नाही का? म्हणजे न येणाऱ्या भक्ताकडे देव येतो, हा इतिहास आहे आपला. न येणाऱ्या भक्ताकडे देव येतो म्हणून म्हटलं इथे पंढरी अवतरली आहे, इथे ज्ञानोबा आहेत, तुकोबा आहेत, इथे पांडुरंग परमात्मा आहे. आणि देवाचं वचन आहे भगवद्गीतेतलं, यत करोषि यदश्नासि यज्जुहोसि ददासि यत यत तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणं. यत करोषि, तू जे जे कर्म करशील ते मला अर्पण कर. आचार्य म्हणाले यद यत कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम, मी जे कर्म करीन ते तुला अर्पण आहे देवा. आणि म्हणून न येणाऱ्या भक्ताकडे सुद्धा देव जातो. देव गेला. 8 वर्षाची मुलगी होती, वडिलांनी सांगितलं होतं, नागू, नांगीता नाव होतं, नागू पांडुरंग या आपल्या मळ्याचा मालक आहे, आपण पंढरपूरला जात नाही कारण तो मालक आहे, लोक आपल्या वाटेवरनं जातात, त्यांना आपण शिधा देतो, आपल्याला इथे राहावं लागेल, आपल्याला पंढरपूरला जाऊन चालणार नाही, कारण अनेकांच्या मुखाने भगवंत इथं जेवतोय, तृप्त होतोय. कोण होते होते? सावता सागर, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता, साठविला त्रैलोक्याचा सावता सागर, प्रेमाचे आगर, सावता सागर, प्रेमाचे आगर. त्रैलोक्याचा सावता सागर, प्रेमाचे आगर, सावता सागर, प्रेमाचे आगर. पांडुरंग परमात्म्याला कर्मात बघितलं, प्रत्येक रोपट विठ्ठल स्वरूप म्हणून जगवलं, वाढवलं, मोठं केलं. 8 वर्षाची नागू विचारते, पांडुरंग येईल का हो? मळ्याचा मालक आहे ना, मग खंडणी वसूल करायला येत नाही कधी, येईल का हो बाबा? सावतोबा म्हणाले, येईल ना, तू बोलाव तो येईल, तो येणार. आणि मग रोज परकराच्या ओच्यामध्ये भाजीच्या पेंड्या गोळा करायच्या. पूर्वीची मुलगी होती 8 वर्षाची. हा हा, काय भाव होता, काय सद्भावना होती. असं भाजी घेऊन रस्त्यावर उभं राहावं, येणाऱ्या दिंडींच्या समोर उभं राहावं आणि दिंडी मालकाला सांगावं, बरं का हो, पांडुरंग आमच्या मळ्याचा मालक आहे. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, भगवंताला हर्ष वाटावा या संततीचा. का हो, किती जणांना कळलं आम्ही इतकी संपत्ती जमावतो पण पांडुरंग याचा मालक आहे, हे किती जणांना कळतं? म्हणून अधिकार तैसा करू उपदेश ही संतांची धारणा होती. सावतोबांनी सांगितलं होतं, भगवंत या मळ्याचा मालक आहे, येणार तो, तू बोलाव. भाजी घेऊन उभी राहिली, दिंडी मालकांना सांगावं की माझी भाजी एवढी पांडुरंगाला पोहोचवता का हो? दिंडी मालक म्हणले, बाप तर कधी जात नाही पंढरीला आणि तुझी भाजी न्यायला आम्हाला काही हमाल समजले, चल हो तिकडं. ढकलून दिलं तिला, तिची भाजी सगळी पायाखाली तुडवून टाकली, निघून गेले. सावतोबा म्हणले, एवढ्याशा लेकरात देव दिसणार नाही, विटेवर कसा दिसेल? आणि ते खरं ठरलं, देवाला खरं ठरवावं लागलं. पुन्हा भाजी गोळा केली. नवमी दशमी 2 दिवस पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. एकादशीचा दिवस उजाडला, आता तरी देव येईल का हो बाबा? डोळे खोल गेले, पोट खपाटीला गेलं, पोटात अन्न नाही, पाण्याचा पाणी नाही. अशा अवस्थेत ती 8 वर्षाची पोरगी उभी राहिली आहे आणि पुन्हा दिंडी मालकांकडे येते. आणि आता मात्र भगवंताला दया यावी, वारकऱ्याच्या वेशामध्ये भगवंत समोर उभे राहायचे, राहिले आणि जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी, हा जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. दाही दिशाच्या दिग्पालांना वारकरी बनवलं, स्वतः गळ्यात वीणा घेऊन भगवंत उभे आहेत. आहा, असा थाट भगवंतांचा. आणि ही अशी सामोरी आली, देवांना म्हणते, अहो वारकरी दादा, आधी दुधाने तोंड भाजलं होतं, ताक सुद्धा माणूस फुंकून पितो अशा वेळी. हळूच अंदाज घेतला, म्हणले दादा पंढरपूरला चाललात का? म्हणले हो ग बाई, पंढरीला चाललो. का ग? आमच्या मळ्याचा मालक आहे पांडुरंग, त्याला ही भाजी एवढी पोच करता का?
पांडुरंग परमात्मा होते ते. ते म्हणले दे भाजी. निघाले थोडे पुढे आणि म्हणाले तुझा काही निरोप नाही का? वस्तू बरोबर काहीतरी निरोप द्यावा लागतो, काही निरोप नाही का? ती म्हणाली किती दयाळू दिसतो हो, अगदी आमच्या पांडुरंगासारखे. परमात्मा म्हणले मेकअप चुकले की काय माझं, हिने ओळखलं की काय मला? पंचायत आली, पण सावरून घेतलं. म्हणाले अगं वस्तू बरोबर निरोप द्यायची पद्धत आहे, तुझा काही निरोप नाही का? निरोप आहे ना म्हणले देवा, निरोप एवढाच आहे, ये कधीतरी मळ्यात आणि एकटा येऊ नको, आईसाहेबांना घेऊन ये. रोज मी जाईजुईच्या फुलांचा गजरा करून देईन, एक छान झोपडी बांधायला सांगेन वडिलांना, येशील का? म्हणून एवढा निरोप द्या. भगवंत निघून गेले आणि मग पंढरपूरमध्ये जो भक्तीचा आनंद होता, सगळे अधिकारी संत दर्शन घेतायत, मूर्ती आहे पण मूर्तीत चैतन्य नाही. देव जातो न येणाऱ्या भक्ताकडे, देव जातो. पांडुरंग परमात्मा सावतोबांच्या मळ्यामध्ये येतात. ज्ञानदेवादी नामदेवादी अधिकारी मंडळींनी ओळखलं भगवंत विटेवर नाहीये, काय करावं? सगळे शोधायला गेले, सावतोबांच्या मळ्यामध्ये आले आणि सावतोबांना सांगावं देवा पांडुरंगाला दाखवा, भगवंत इथे आलेत माहिती आहे आम्हाला. सावतोबा म्हणाले नाही हो. देवानी करावं काय? म्हणले सावतोबा मला लपवा कुठंतरी, माझ्या मागे चोर लागले, चोरांची टोळी लागली म्हणाले, भले मोठे चोर आहेत ते. सगळीकडे लपायला जागा दिली. म्हणाले वरती माळ्यावर लपा, उसात आपल्या मळ्यात लपा, कुठे लपताय देवा? भगवंत म्हणले नको, कुठूनही शोधून काढतील, माझ्या हृदयाव्यतिरिक्त तुम्हाला ठेवायला दुसरी जागा नाही आता. मग म्हणाले तिथेच राहायचंय मला.
लपवयस्तान नसे तुझे आन, उदर फाडून लपविला, उदर फाडून लपविला. लपवयस्तान नसे तुझे आन, उदर फाडून लपविला, उदर फाडून लपविला.
भगवंतांना लपवलं, कसं लपवता येतं? आधी तिथं बसलेले भाडेकरू आहेत 6, त्यांना बाजूला केलं पाहिजे. हा, तुका म्हणे केले घर रिते, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोधे केले घर रिते. आणि मग भगवंत हृदयात येऊन बसेल. तो बसला सावतो. हे कोडं सोडवलंय बरं संतांनी, आमचं जनाबाईंनी पण सोडवलंय. हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडीला, त्याला कोंडता येतं आतमध्ये, तो काकुळतीला येतो. सोहम शब्दाचा मारा केला, संग केला वैष्णवांचा, नाम घेतलं भगवंताचं. वैष्णवांचा संग रामनाम गाणे, मंडित भूषणे अलंकार. संग करायचंय वैष्णवांचा. आणि कोण वैष्णव? वैष्णव तो तया अवघी देवावरी माया, ज्याची सगळी माया. काय अवस्था आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये नारदजी म्हणाले तदर्पिता अखिलाचारता तद्विस्मरणे परमं व्याकुलता इति. भक्तीची व्याख्या केली. प्रचंड भगवंताच्या विस्मरणाने सुद्धा ज्याच्या अंतःकरणात व्याकुळता निर्माण होते ना, कासावीस होतो जीव, त्याला म्हणावं भक्त, त्याला म्हणावी भक्ती. आणि अशी भक्ती जर साधायची असेल तर संग केला पाहिजे वैष्णवांचा. काय मिळतं अशा संघातून? संत नेमकं देतात काय हो? संत सृष्टीत नाही बदल करत बरं का, संत आमची जीवनाकडे बघण्याची दृष्टी बदलतात. मी उदाहरण सांगून पटकन पुढे जाते. कबीर महाराजांकडे एक माणूस आला बरं का, गृहस्थ आला आणि त्यांनी कबीरांना सांगितलं की मी खूप दुःखी आहे. म्हणले महाराज कटकट झाली प्रपंचाची. आपल्यालाही होते की नाही, फार व्यापतो आपण कधी कधी प्रपंचाला. कटकट झाली, नको झालाय मला प्रपंच म्हणाले. कबीर महाराज म्हणले काय नेमकी समस्या काय आहे, शांत शांत राहा म्हणाले, धीर धर आणि सांग शांततेत काय झालंय. तो म्हणाला सासूबाई घरी आल्यात, सासू घरी आली, महिना झाला जायचंच नाव घेत नाही, कटकट झाली नुसती, नको बडबडीला कंटाळलोय म्हणाले मी तिच्या. कबीर महाराज शांतपणे म्हणाले ठीक आहे, तुझ्या घरी तुझी सासू आली, मग आता तुझ्या सासूरवाडीत अजून कोण कोण आहे? ते म्हणले आहेत ना, सासरे आहेत, मेवणा आहे, मेवण्याला हिंदीमध्ये साला असं म्हणतात नाही का, मग त्याची बायको आहे, मेवणी आहे, सगळे आहेत म्हणाले. मग म्हणाले आता सासऱ्यांना घेऊन ये. उपाय सांगितला कबीरांनी, सासऱ्याला घेऊन ये म्हणाले. हा गेला, सासरे बुवांना घरी आणलं. 4 दिवस झाले, पुन्हा कबीरांकडे आला, म्हणाला महाराज आता अजूनच कटकट वाढली, फार व्यापलो म्हणाले, सोडवा मला याच्यातून, फार कटकट वाढली. कबीर म्हणाले अजून कोण कोण आहे म्हणाला होतास? मेवणा आहे ना, जा त्यांना घेऊन ये म्हणले. मेवण्याला आणलं, मेवणीला आणलं, तरी 4 दिवसांनी पुन्हा कबीर महाराजांकडे आला आणि म्हणाला फार कटकट वाढली महाराज, सोडवा म्हणाले या संकटातनं, इतका व्यापलो कंटाळलो प्रपंचाला. कबीर महाराज म्हणाले तुझ्या सासूरवाडीला गोठा आहे का रे गोठा, तिथं गाई गुरं शेळ्या मेंढ्या कोंबड्या असं काही आहे का, पाळतात का? म्हणले हो सगळे आहेत, घेऊन ये म्हणले त्यांना. सगळ्यांना आणलं. मध्ये काही दिवस गेले आणि आता कबीरांकडे आला, म्हणाला तुम्हीच एक कटकट झालाय माझ्यासाठी, इतका व्याप दिला म्हणाले तुम्हीच मला सोडवा म्हणाले मला या संकटातून, इतकी कटकट वाढली, इतकी कटकट वाढली, कंटाळलो म्हणाले प्रपंचाला. कबीर म्हणाले आता एक उपाय सांगतो, शेवटचा, शेवटचाच उपाय सांगा म्हणाले, माझ्याकडे वेळ कमी आहे, 7 वाजायला आले, शेवटचा उपाय सांगा. सांगतो म्हणाले, आता सगळ्यांना आणलेस ना, त्या सगळ्यांना घरी पोहोचव, त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचव. हा गेला, सासूबाई सोडून सगळ्यांना घरी परत माघारी पाठवलं सासूरवाडीला. आणि आता 4 दिवसांनी पुन्हा महाराजांना भेटायला आला. म्हणला महाराज एकदम उत्तम आहे, एकदम छान आहे. का रे म्हणाले, सासूबाई आहेत ना अजून? नाही, ती कटकट परवडली म्हणे. विठ्ठल.
मला सांगायचं एवढंच की जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन संत आमचा बदलतात. संत सृष्टीत नाही बदल करत, संत आमच्या दृष्टीत बदल करतात. त्यामुळे आहे हे दुःख फार दुःख आहे असं न वाटता ती प्रतिकूलता सुद्धा अनुकूलतेमध्ये कशी बदलता येईल हे जे शिकवतात ना ते संत आहेत. म्हणून वैष्णवांचा संग जीवनमुक्त स्थितीला पोहोचवण्याचं काम संत करतात. म्हणून संतांचा संग, हृदयाची भाषा संत बोलतात. विचारवंत मेंदूची भाषा बोलतात, संत हृदयाची भाषा बोलतात. विचारवंतांना अर्थ पाहून बोलावं लागतं, संत बोलतील त्याला अर्थ प्राप्त होतो. त्यामुळे संतांचा संग करावा. काय गावं? रामनाम गाणे मंडित भूषणे अलंकार, हा आमचा अलंकार आहे. बर, या वाटेला आल्यानंतर मिळतं काय? भवनदी आड नवतीसी झाली, कोरडीची चाली धावे पायी. या वाटेने धावत असताना भवनदी ज्याला म्हटले संसार, संसरती इति संसार, हा फार दुःखमय संसार. कुणीच त्या संसाराचं चांगलं वर्णन केलं नाही. दुःखमूळ असलेला अनेकांची अनेक प्रमाणे या विषयावरची पाठ आहेत. कीर्तनाला येत नाही त्यांचंही पाठ असतं, संसार दुःखमूळ, सगळ्यांचं पाठ आहे. दुःखमय संसार, त्या संसारात आम्ही सुख शोधतो, सुखाचा शोध घेतो आणि साधन मात्र दुःखाचं निवडतो. किती गंमत आहे बघा, केवढा मोठा विनोद आहे. प्रापंचिक ऐश्वर्य सुख उपभोग घेताना ते साधन कमावता कमावता सुख मिळवता मिळवता वाट्याला येतं ते दुःख. त्यामुळे दुःखमय असलेला संसार ही भवनदी आहे आणि परमार्थाच्या क्षेत्रामध्ये हा संसार आडवा येतो. म्हणून तर ती नाती नाती म्हणतो आपण त्यांना, जी नाती नात्यातली नात्यातली माणसं ना त्यातली असतात म्हणाले मराठी भाषा आहे. त्यामुळे गुंतवतो आम्हाला, अडकवून ठेवतो. कसं राहायचं? ऐसे असावे संसारी. नाथांची ओवी आहे, जववरी प्राचीनाची दोरी, पोरी घरचार मांडीला खेळ मोडून टाकीला. असं संसारामध्ये यथा कमलपत्राक्ष राहावं, यदृच्छा लाभ संतुष्ट भगवंत सांगतात, तसं राहता यावं. पण ही भवनदी सतत आड येते. पण ही वारीची जी वाट आहे, ही माहेराची जी वाट आहे ना, ती अशी आहे की इथे भवनदी आड नवतीसी झाली. महाराज म्हणतात इथे भवनदी आड येत नाही, इथं कुठलं संकट येत नाही, मागायच्या आधी मिळतं ती वारी, वेळच नाही लागत. आई इतकी काळजी घेते, माऊली इतकी काळजी घेते, आणि माऊलींपासून थोडं दूर अंतर झालं की बघा लगेच अडचणी येतात, लगेच अडचणी माऊली सांभाळतात. भवनदी आड नवतीसी झाली, कोरडीची चाली पायी वेगे. चालत राहायचं, चालत राहायचं या वाटेवरून. आणि मग जो मिळणारा आनंद आहे की नाही, तिथं कोण उभं आहे हो? अभंगाचं पुढचं चरण, माय
माय बाप दोन्ही पाहतील वाट, माय बाप दोन्ही पाहतील वाट.
माय बाप दोन्ही पाहतील माय बाप दोघे पाहतील वाट.
घेऊन या कटी कर उभी, घेऊन या कटी कर उभी, शीतळ हा पंथ माहेराची वाट, शीतळ हा पंथ माहेराची वाट.
घेऊन या कर
उभी,
घेऊन या कटी
कर
शीतळ हा पंथ
माहेराची वाट, शीतळ हा पंथ माहेराची वाट.
ही वाट चालून गेल्यानंतर तिथे उभे असलेले मायबाप वाट बघत उभे आहेत, 28 युगांपासून तिष्ठत उभा आहे. मग भगवंताची वाट पाहणारा जो भक्त आहे ना, तो किती तितिक्षेने वाट पाहतो. आपण पाहतो का हो एवढी वाट? देव आपली वाट पाहतो, पण आपण पाहतो का देवाची वाट? आपण काय करतो, देवाकडून सगळं मागतो, देव नाही मागत. कारण देवच मिळाला तर भौतिकाला तिलांजली द्यावी लागेल आम्हाला. आम्ही फार लबाड आहे बरं का या बाबतीत, भक्तीच्या प्रांतात. संतांनी देवालाच मागितलं म्हणून देवानी वाट पाहिली, भक्ताची वाट पाहिली. अजूनही पाहत उभा आहे तो, तिष्ठत उभा आहे. आम्ही वाट नाही पाहत, आम्हाला घाई असते. आम्ही नैवेद्य दाखवतो, पाणी फिरवतो, लगेच काढून घेतो. खाल्लं बिल्लं तर करायचं काय? आम्ही रडत नाही देवासाठी, देव जेवत नाही म्हणून नामदेव महाराज रडले, म्हणून तर विठुरायाचे प्रेम भांडारी ठरले, म्हणून तर हक्क निर्माण झाला देवाशी भांडायचा. जनाबाईंचा हक्क होता, आपण नाही भांडू शकत देवाशी. अरे विट्या अरे विट्या मुळं मायेच्या कारट्या म्हणायच्या जनाबाई. भक्त कैवारी या होशी नारायणा, बोलता वचन वचना काय लाज, तुला लाज वाटते का रे माझ्याशी बोल? हे नामदेवांचं वचन आहे. महाराज म्हणायचे, भांडण असायचं कारण मायबाप म्हटलं होतं. मायबाप दोघे पाहतील वाट. संतांच्या संगतीमध्ये मी त्या सावळ्या परब्रह्माला भेटायला जाणार. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनिवनी आत्मतत्वी. मग सगळीकडेच परमात्म्याचं अस्तित्व मला दिसू लागतं, कारण मला माहितीये नाम परते तत्व नाही रे अन्यथा, नाम परते तत्व नाही रे अन्यथा,
नाम परते तत्व नाही रे अन्यथा, नाम परते तत्व नाही रे अन्यथा,
नाम परते तत्व नाही रे अन्यथा, नाम परते तत्व रे अन्यथा.
नाम परते तत्व नाही रे अन्यथा. नाम परते तत्व नाही रे अन्यथा.
काय आणि कपथा जाशी धणी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
संतांच्या संघामध्ये, नामाच्या घोषामध्ये मी या वाटेवरून चालत राहीन. परिणाम असा होईल, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत असो. सुखाचे अलंकार आम्ही शरीरावर लिहू, अत्यंत सुखाची प्राप्ती होईल, कारण तो परमात्मा सुखरूप आहे. सुखरूप ऐसा, सुखरूप ऐसा, सुखरूप ऐसा, तुझे कोण सांगा, सुखरूप ऐसे,
सुख रूप ऐसा, सुख रूप ऐसा, कोण तुझे सांगा.
सुखरूप ऐसे, सुखरूप ऐसे, सुखरूप ऐसे, तुझे कोण सांगा.
सुख रूप ऐसे, सुख रूप ऐसे, सुख रूप ऐसे, तुझे कोण सांगा.
माझ्या विठोबा सारी खातो, माझ्या विठोबा सारी खातो, सुखरूप ऐसा, सुखरूप ऐसा, सुखरूप ऐसा, कोण तुझे सांगा.
सुख रूप ऐसा, सुख रूप ऐसा, सुख रूप ऐसा, कोण कोण सांगा.
सगळ्या सुखाचा ॲड्रेस संतांना माहिती होता बरं का. आम्ही नश्वर प्रपंचात सुख शोधतो, आमच्या वाट्याला दुःख येतं. मी बऱ्याचदा एक दृष्टांत सांगते, प्रपंचामध्ये खरं सुख आहे असं आपल्याला वाटतं, पण नाही हो. सर्व सुखाचं आगर, सुखाचे जे सुख चंद्रभागे तिटी तटी पुंडलिकासाठी तिष्ठतच तिथे तिष्ठत उभा आहे. सगळ्या सुखाचं स्थान, गंतव्य, सुखाचा निधी सागर तिथं आहे, त्याचा पत्ता संतांनी आम्हाला दिलाय. तरी सुद्धा आम्ही वेडी माणसं इथे सुख शोधतो आणि मग सुख सुख म्हणता आहे दुःख ठाकोनी आले. परवा एक मावशीबाई भेटल्या, मुलाचं लग्न झालं होतं. म्हटलं कसं काय, बरं आहे का, छान आहे का, कुठलं म्हणले, अगं नव्याचं 9 दिवस संपले.
इतकी शोध मोहीम केली, मुलगी घरात आली लक्ष्मीच्या पावलांनी, माझी सून माझी सून माझी सून, इतका लाड केला. पण आता माझा मुलगा बदललाय. माझी आई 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 सारखं माझ्या पदराला धरून माझ्याशिवाय पान हलत नव्हतं त्याचं, पण आता माझ्याकडे बघायला सुद्धा तयार नाही. म्हटलं असू दे, मनात म्हटलं मावशीबाई काही वर्षांपूर्वी तुम्ही जे वागलाय त्याचं सव्याज तुम्हाला मिळतंय असं समजा. परमेश्वर काही ठेवत नाही बरं का, ऋण सगळ्यांचे फेडतो. आणि म्हटलं ठीक आहे असू दे. नाही ग म्हणे, ऐक तर खरं, माझा मुलगा बायकोचा तुम्ही बोला बरं का, बदलला बदलला माझा मुलगा. असू दे म्हटलं, अजिबात वाईट वाटून घेऊ नका, काळजी करू नका. मुलगीचं पण मुलीचं लग्न झालंय, ती कशी आहे, ती आहे का सुखात? एकदम छान आहे म्हणाल्या. जावयाला असं मुठीत ठेवलंय तिने. हे चालतं आमचं सुख दुःख वृत्तीच्या मनस्थितीवर अवलंबून आहे. मनासारखं घडलं की आम्ही सुखी आहे, मनाविरुद्ध घडलं की दुःखी आहे. त्यामुळं मुळात हा सुख, हे सुख नाहीच आहे, हा सुखाचा भ्रम आहे, हे आम्हाला समजावं. आणि अहम ब्रह्मास्मीचा बोध करण्याकरता खरं सुख कुठं आहे त्या सुखाच्या दिशेने आमची वाटचाल सुरू व्हावी. तुकोबरायांनी ती वाटचाल केली. तुकोबाराय म्हणतात की आता माझं जीवन कळसाच्या दिशेने गेलं पाहिजे, पंढरीच्या वाटेवर मी लागलोय, मला कधी एकदा भगवंताचा कळस दिसेल असं झालंय. पांडुरंगा शेवटच्या चरणात धन्यवाद.
तुका म्हणे केव्हा देखेन कळस तुका म्हणे केव्हा देखेन कळस तुका म्हणे केव्हा देखेन कळस पळाली आळस निद्रा भूकरा, शीतळ हा पंथ माहेराची वाट.
जवळीच नीत सुखरूप जवळीच चौथ रूप जवळीच दा रे जवळीच नीत दा जवळीच नीत सुखरूप सुख सुखरूप आ हा हा जवळीच नीत सुखरूप आ जवळीच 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 नीत जवळीच जवळीच नीत.
जवळीच नीट आ आ जवळीच नीट आ आ आ आ
जवळीच नीट सुखरूप, जवळीच नीट सुखरूप, पंथ माहेराची वाट, शीतळ पंथ माहेराची.